SL 9 channel वरती येवला तालुक्यामध्ये एवढं मोठं काही नुकसान होत आहे. आता आमच्याकडे अनेक बातम्या येत आहेत.
हो.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोमठाणा देशमध्ये 3 गाई शेतकऱ्याच्या गेलेल्या आहेत काल रात्री वीज पडून.
हो, बरं.
शेतकऱ्यांच्या मका अक्षरशः पाण्यामध्ये फिरतात आता.
हो.
अनेक गावांना नदीला पूर आलेला आहे. तर यावरती प्रशासन काय करणार आहे आता? तातडीचे पंचनामा करणार आहे की नाही?
आता काय झालंय, काल रात्रीपासून सलग काल संध्याकाळपासून तर आतापर्यंत सुद्धा पाऊस सुरू आहे.
अच्छा.
सकाळी 5 वाजेपासून मला वेगवेगळ्या गावांमधून फोन आणि परिस्थितीचा लोक मला अंदाज सांगत आहे.
अच्छा.
मी अंदरसूल या ठिकाणी पोलीस निरीक्षक, आमचे नायब तहसीलदार, मंडळाधिकारी, पोलीस पाटील, आमचे सगळे लोक पाठवून तिथं काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, ते लोक आता सुरक्षित ठिकाणावर आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर तुम्ही जसं सांगितलं सोमठाणा, नुसतं सोमठाणा नाही, मला पाटोद्याहून पण फोन होता सकाळी.
हम्म.
त्याचबरोबर वाघाळे पण आहे.
अनेक तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या आमच्यापर्यंत व्हिडिओ येत आहेत, फुटेज येत आहेत, अनेक शेतकरी अडचणीत आहे सध्या.
तर सगळ्याच तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर आता आम्ही आमची जी यंत्रणा आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, कृषी सहाय्यक आहे, या सगळ्या लोकांना एकदा प्राथमिक आपल्याला अंदाज किती नुकसान झालं काय याचं करावं लागेल. त्याच्यानंतर त्याचं सविस्तर रिपोर्टिंग कलेक्टर ऑफिसला केलं जाईल आणि पुढची प्रक्रिया आपण करू. ज्या ठिकाणी जनावर मयत झालेले आहे त्याचं सुद्धा घरपट झडीचं सुद्धा रिपोर्टिंग आम्ही करणार आहे. आणि जसे आकडे आमच्याकडे येतील आम्ही तुम्हाला कळवतो तालुक्यात एकूण एकंदर काय परिस्थिती आहे.
ओके. हे येवला तालुक्याचे प्रांत अधिकारी गाडवे साहेब आपल्याशी चर्चा करत होते SL 9 channel वरती. साहेब धन्यवाद आपले.
Thank you.